रामकृष्ण हरी. जर आपण भक्तीसार या चॅनलवर नवीन असाल तर कृपया लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मृत्यू का गरजेचा आहे? मृत्यू येऊच नये असे प्रत्येकाला वाटते. समुद्रमंथनाच्या वेळी अमृत कलश निघाला, तो प्राशन करण्यासाठी, अमर होण्यासाठी देवदानवामध्ये चढाओढ लागली होती. तिथे आपल्यासारख्या सर्वसामान्याची काय कथा? मृत्यूचे भय वाटणे स्वाभाविक आहे, परंतु मृत्यू टाळणे अशक्य आहे. जन्म मृत्यू हा सृष्टीचा नियमच आहे, तो कोणालाही चुकलेला नाही, तो आवश्यकही आहे. अन्यथा माणसेच माणसाच्या जीवावर उठली असती. एका राजाने शहराबाहेर एका वृक्षाखाली बसलेल्या साधूला विचारले, साधू महाराज, मला अमर करू शकेल अशी दिव्य वनौषधी किंवा चांगले रसायन तुमच्याजवळ आहे का? साधू म्हणाला, हे राजा, हा समोरचा व त्या पलीकडील असे दोन पर्वत ओलांडून गेलास की तुला एक सरोवर लागेल, त्याचे पाणी तू पी, म्हणजे अमर होशील. ते दोन पर्वत ओलांडून राजा त्या सरोवरापाशी गेला. त्याचे पाणी पिण्यासाठी आपल्या हाताची ओंजळ करून सरोवरावर तो वाकला. तेवढ्यात त्याच्या कानावर कुणीतरी कणत असल्याचा आवाज आला. पाणी पिणे बाजूला ठेवून राजा आवाजाच्या दिशेने निघाला. एक जर्जर माणूस एका झाडाखाली आडवा पडून कणत असलेला त्याच्या दृष्टीस पडला. राजाने त्याला कणण्याचे कारण विचारले. तो म्हणाला, या सरोवराचे पाणी प्यायल्यामुळे मला अमरत्व आले, परंतु वयाची शंभरी ओलांडताच माझ्या मुलाने मला घराबाहेर हाकलून दिले. गेली 50 वर्षे मी या ठिकाणी पूर्णतः दुर्लक्षित अवस्थेत तळमळत पडलो आहे. आता माझी मुलं तर मेलीच, पण नातवंडेही मरायला टेकली असतील. हे बघावे लागू नये म्हणून गेली 5 वर्षे मी अन्न पाण्याचा त्याग केला आहे, तरीही मी मरत नाही. त्या वृद्धाची करुण कहाणी ऐकून राजा मनात म्हणाला, छे, नुसत्या अमरत्वाला काही अर्थ नाही. म्हातारपणाशिवाय जर अमरत्व मिळाले तरच त्यात मजा आहे. आपण त्याबद्दल साधूला माहिती विचारू. त्याने साधूकडे पर्याय मागितला. साधू म्हणाला, ज्या सरोवराकडे तू जाऊन आला आहेस ना, त्याच्या पुढे असलेला डोंगर ओलांडून तू पलीकडे गेलास तर पिवळ्या जर्द फळाने भरलेला एक वृक्ष तुला लागेल. त्या वृक्षाचे एक फळ तोडून तू खा, म्हणजे तुला म्हातारपणाशिवाय अमरत्व मिळेल.
साधूच्या सांगण्याप्रमाणे राजा त्या वृक्षाखाली गेला. त्याने एक पिवळे धमक फळही काढले. आता तो ते फळ खायला सुरुवात करणार तोच जवळपास भांडण सुरू असल्याचा आवाज कानावर पडला. एवढ्या दूर येऊन कोण भांडत असेल या विचाराने राजा त्या लोकांजवळ गेला. तिथे त्याला चार तरुण आढळले. त्यातल्या एकाला राजाने भांडणाचे कारण विचारले. त्यावर तो म्हणाला, आता मी 250 वर्षाचा आहे, तरी माझ्या उजव्या बाजूला उभे असलेले 300 वर्षाचे माझे बाबा पूर्वापार मालमत्ता माझ्या स्वाधीन करत नाहीत. मग त्यांच्याशी भांडू नको तर काय करू? राजाने युवका इतक्याच तरुण दिसणाऱ्या दुसऱ्या युवकाला विचारले तर तो म्हणाला, अहो, माझ्या उजव्या बाजूला असलेले हे माझे 350 वर्षाचे वडील आहेत. ते मला संपत्ती देत नाही, तर मी तरी मुलाला कुठून संपत्ती देऊ सांगा? 350 वर्षाच्या तरुणाकडे राजाने प्रश्नार्थक दृष्टीने पाहिले असता तो म्हणाला, मी तरी संपत्ती कुठून देणार? ही चूक माझ्या वडिलांची आहे. ती आता 400 वर्षाचे आहेत. यावर राजा म्हणाला, पण एवढी संपत्ती असताना तुम्ही डोंगर दऱ्यामध्ये का वास्तव्य करताय? यावर पंजोबा म्हणाले, आमच्या घरात दिवस रात्र मालमत्तेवरून भांडणे होत असल्याने गावकऱ्यांनी आम्हाला गावाबाहेर हाकलून दिले आणि आम्हाला इथे राहावं लागत आहे. तो प्रकार पाहून राजा म्हणाला, म्हातारपणाशिवाय अमरत्व मिळाले तर तेही नकोच, कारण ते जास्त भयंकर आहे. राजा साधूजवळ परत आला आणि म्हणाला, तुम्ही मला मृत्यूचे महत्त्व पटवून दिलेत. मृत्यू आहे म्हणून जगात प्रेम आहे, अन्यथा माणसेच माणसाच्या जीवावर उठली असती. साधू म्हणाला, मृत्यू टाळण्यापेक्षा मिळालेला दिवस आणि मिळालेला प्रत्येक क्षण भरभरून जगून घे, त्यातच खरा आनंद आहे आणि मृत्यूनंतर उत्तम गती आहे. स्वतः बदला, जग बदलेल. स्नान करताना नाम घेतले तर ते तीर्थस्नान होईल. भोजन करताना नाम घेतले तर तो प्रसाद होईल.
चालताना नाम घेतले तर ती तीर्थयात्रा होईल. स्वयंपाक करताना नाम घेतले तर तो महाप्रसाद होईल. झोपताना नाम घेतले तर ती ध्याननिद्रा होईल. काम करताना नाम घेतले तर ते सर्व भक्ती होईल, कर्मभक्ती होईल. घरात नाम घेतले तर घर मंदिर होईल. रामकृष्ण हरी.